पयत पयत मुळे काढतात कशी नाही गावांशेच भुरगे क्रिकेट खेळतात खोसून खेळले शेंगो बर मड्टे आमगे बालतंडू आणि कसले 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 खेळटाले राजा येता आमचा राजा नडप चालू असा सांची न्हय पाच जाली आणि आजूनही पण कसले वत आसा कडक सामके तर हांव न्हय मळ्यान वयता हो सद्या भाजी हाडपाक चवळीची भाजी तुम्हाला सांगलेले नाही चवळीची भाजी बीन खूप मेळटा मळ्यान म्हणून ती हाडूंक हो वयता सो बरें लांब वचं हो इतर चरत हो जायना स्टार्टींग ते अँड मेरेन पाव जाय बरे डिस्टन असा आणि मम्मी सुद्धा मळ्यानूच आसा म्हटल्यार शेतान आसा ती नडोंग गेल्या कोणागेर नेबरांगेर गेल्या सद्या ती आनी आनी एकली काकी गेल्या जी मिरसांगो कट करून ये ती काकी आसा दोगांय गेल्या ती आणि वत असं समके हावे दुपट्टा बीन काय धाडूंक ना पोया कशें कितें oh, ओ काकी हय गे सो पोया आं हय पळय मागीर पळय तर oh, oh, <laughs> काकी असा थंय ती विचारता व्हिडिओ वयता काय म्हणून तर पोया कितली भाजी हाडूक गावता नाही तितली मागीर आनी आणि काकीनूय सांगले म्हाका हाडटा जाल्यार चढूच हाड बीन फाल्या करूंक गावतली म्हणून सो ब्रेस्तारची बिन बरी करपाक गावता त्या दीस तर मम्मी घेऊन येयल्ली सो पळोवया कोण कोण दिसता मळ्यात चोडशी आता जाणां मळ्यानूच असतली नडोंग बीन तर हंगर जेन्ना उदक भरलेले न्हय झाड पडलेले दाखयता तुमकां सो मळ्यान येले नाही का व्हिव बरं दिसता मला बोपाय फड्या कारण मम्मी भरपूर लांब असा सो मम्मीकडे वता म्हणसं मला अर्धेवर जाई दिसलं चरत वयता आनी आणि हा चव्हा आडो केला असो तुमच्या कितें म्हणटा कमेंट करून सांगात हां सो so, आडो जो आसा तो क्रॉस करून सांगलेलें जे तुमकां सांगलेले नाही आजुनूय आजुनूय वत अजून अजूनही इतलें असा अशें इतके आसा असे हें असं सो हा येणार नाही म्हटल्या खुपशा जणांना मागी कळतं की हे ब्लॉग बीन करतले म्हणून तर मम्मीक आता जाय जगली कलरींग कलरींग दिसता कोणाच्या केसांचे किती असं किती बट चढान च आता खबर सगळे हा मन येतं म्हटलं हेच्या हाती कॅमेरा जाय म्हणून सो या चाड़ा सो हे गायज वेलकम बॅक टू माय न्यू ब्लॉग कशी असा तुम्ही आय होप सो सगळी बरी असली सगळी बरी असाय आम्ही बी बरी सो oh yeah. so, hey guys, खूप दिसांनी मळ्यान कितलें कितले बरं दिसत आणि चवळीची पना सामकी हें जाल्या सो खुबश्या जाणांनी म्हाका सांगलेली की चवळीची भाजी आमकांय बीन लायक आसा म्हणून कोण कोण दिसता ही बॅत हंगर पवल्या कावज्याच्या झाडा झाडाकडे ही बॅत थं ही काकीया सो मम्मी सोदीत थंय पोवया आनी प आणि मळ्यातला दिव आमच्या थोड्या दिसांनी मी शेंगाणोय बीन जातलो सो so, लोक मी शेंगाणो बी हे करूंक घेतली आता सध्या नडटात नडप चालू असा झाला गे नडान चालू असा एकलीत <laughs> मी यो मी यो यता यता काय देतला चा मग तर मळ्यान यो म्हणल्यार खूब मजा येता आनी स्पेशली मळ्यान च्या बीन घेवप म्हणल्यार म्हाका खूब लायक आसा म्हणल्यार ही लायफ स्टायल म्हाका खूब लायक आसा कारण ल्हानपणान न्हय हांवें मळ्यान बीन येवपाक केन्ना गावकूच ना कारण आमी शेत करिना तेका ताका लागून सो बट आतां येवप जाता मम्मी केन्ना केन्ना कोणागेर के नेबरांगेर बीन नडोंक वयता न्हय हो ताका लागून सो इन्जॉय करपाक मेळटा मातशें ती पळय त्या सायडीन न्हय कितलींशीं बायलां आसा तुमकां कॅमेराचेर दिसचें ना सो खूप जण असं पोया खेन चलत त्या एरियेक ना चोड जण असतात त्या एरियेक फटाफट या आणि मम्मी पोवया आणि मेन म्हटलं ना त्यांना हा दिसतले बट माण ती कळच ना कारण ती भरपूर लांब आसा डिस्टन्स आसा हांव एकदम एकलेच असे चलत वयता न्हू हांगसर मेरे वरसून सो so, त्यांना हा सारखे हायलाईट जातले कोणतरी वयता म्हणून आणि ती म्हणटली थोडी जाणां म्हणटली की कितें उलयता थोड्यांक कळना न्हय कॅमेरा बीन म्हणून थोड्यांक आतां सारको खबर आसा न थोड्यांक अशें दिसता कितें बडबडटा आसतलें काय म्हणून हें तर चला या फटाफट या मम्मी कडेन गेल्या ना का मागीर मेळटा तुमकां सो चला तर काही फायनली म्हणतात अशी मम्मी म्हाका गावली कारण भरपूर लांब असत ती सो सोदीत सोदीत पावल्या तर ती जी नाटता नाही बची नाटकांलकेशे वत असा की पॅद हांसर नाटतात किती नाटतात ती चवळी नाटत दिसता चवळी नाटतात गे तुम्ही अळसणं So, सो अळसणा नटतात हो अस हांगसर दिसता तो सगळो हळसाणो आणि ती पळात मम्मी आसा आती ऐसा. So, बसोन बरी नाटात तुमकां सावळी गावली हंगसर <laughs> आ माट घालूक जस सातुजी आई गावली तिका म्हटलें येऊन गे येऊ म्हणप किती देतली चा मग येत तिका ओय चाय देऊ या म्हणून एकली नाटता ते हंगसर बरे मगे सगळी सावळी न आता येली नाल्या कडक वत त्या सायडीन तर बरे कडक वत अस आणि मम्मी बसल्या माणी घालून ती पेत हंगसर हवेन पिशवी बीन घेऊन येला भाजी एक जाली चहा बीन तुमची ബട്ടാടോടെ ബേ മഗേ ബ പടല ഡെയി സമോസ ബട്ടാടോടെ ഗത്തേക്ക് माणसांंत जात आहे तो वायरिंग नाही जातलो काल खुपच नसली लाईट आज तरी असा आज ना म्हटलेली यांच्या निदाना म पण असा मग आज न पंग ना ती का तरी गाइस आमचं सांग नाही दोन दिस लाईट नसली येताली वयताली काल शापूत नसली आज तरी असा इटली आज ना म्हटलेली आज ना म्हटलेली पण आज असा असा

एकदम नंडी काडून हा तरी येता तरी बरी मशी चर गायची पॅथ हे जे असे काढत असता नंडी अशी काढून काढून हात दुखत असत हात दुखणार एकतर कडक वत त्याच्या बाहेर ती काढू जर हा त्यांचा तो, तो स्पेशल असता मळ्यान येऊच्या टायमार शर्ट बीन घालून येतात ती कारण वत लागता कडक तरी तुम्ही मी घालू मी घाला पायांत्रे पडचे ना जाय घालू जावज तुवें कपडो हाडूंक ना गे कॅसांब न दिसभर म्हणून किती राहतले तुम्ही घालून गर्मी जर गायच मार्चान मार्चान बीन जातले न्हू अळसाणे मार्चान बीन अळसाणे जातले मागीर सगळे चवळी म्हण मूग म्हण आता सद्या ना खूब जाणां म्हाका फोन करून विचारतात हावरे बीन आसा काय म्हणून तर सद्या ना सद्या चालू आसा हे पळय नडप बीन चालू आसा लोकांचे हालीच घातल्या चढ टाइम सांग ना भाजी मत मेळ अशी ती भाजी असताना असली पानांची वरण भाजी करप अळसाण्याची बी त्यानीच दाखवली पाहिजे ती बट बरो टाइम वयतलो आणि दोन महिन्या शेव वयतले हो hmm. दोन म्हटले एक महिना हो वयतलो फेब्रुवारी त्याच्या मागीर मेळू शकता तुमकां किदेंय जाय जाल्यार सद्या तर ना तांबडो पोईता मम्मी बरोबर तांबडो येला तो ओय बसला त्यासैडी तो जाण साणू सुद्धा येतो हा माझ्याकडे ओयच ना तो आता मम्मी तांबडा हॉस्पिटल जातो तो येत म्हणून आदि दिवस मायान रावचा कि दे म्हणून बेस्ट येतो तो आव घातल्या बीन खाईन ना ना अर्देवट जेवण सांतला ने येतो तो मम्मी बरोबर काल मी धापून दोलले तू मे वसं तुम्ही कॉम्पिटिशन लाया कोण फास्ट नडा सो काही हे नडून झाले आईच्या पुरती झाले आणि आता सचपचं टाईम झाला सो थोडीशी भाजी काढून घेता आणि फटाफट मागत सो पोशाख आता नाही चेंज करता मम्मी बीन हो बॅग पोशाख त्यांचा चेंज जातलो सो so, चला फटाफट म्हणता तशी भाजी काढून घेऊया नका सांडून वयतली सगळी जणां

चल, उड़, उड़. चल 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 <laughs> चल <चलीया. दिवगा। laughs> काका <दिवगा। laughs> काकी बे मग चल काही चला या तामडामचा बसणार असा आता येतोली हा न बेगिनाच वच So, एक कोयत हां काय म्हणला एक वाटते तू यम सो यांचे किती डिस्कशन चालू आहे मका काय खबर ना तर आव नाही बेगी ना एक्चुअली वॉच पाग बट आयचे व्हिडिओ ना इलाल लाइफ ते का लागो अंगसर भाभी वही तो मूल आड़ो मुड़ा भाजी जा लोकांची मुड़ा भाजी हां हंगर यो काट काढा तर हांगसर ती आता काढ मुळ्याची भाजी शेंगणाडो बी कितला बारीक आ हो असा शेंगणाो आणि हांगसर मुळो असा झाला तर गे कणगे तर ना तिका दिसता दिसतात पय मुळे काढतात कशी दोघां केले ते बारीक हा नगे हा आता बेगिना माहिती म्हणून असले पण रावले तुमच्या अंगडा थोडीशी ही पण भाजी काढली च काढूक ना कारण हो इतली इथे जाऊ ना पण ही बरी लागतात पना मधी मधी नंडी काढतात शेंगाणा जाऊ ना पण शेंग सो मार्चान म्हटल्या जातो सारख चला या हंगून थं व म्हणसं कितको टायम तांबडे चलया तांबडे चलया आता वाट धरतो डायरेक्ट मम्मी पावच्या पहिली तो पावतलो पैत कसं चलताला Oh, येता की ना येता की ना चारू खाता मधीच तुमक योपास सकाळचा कितको टाइम लागता असतो नो थून अर्धे वर टाईमच चलप चढ कोण असे तरी पडला पे तकले वेले बीन ते तर सांच्या टायमार ना मळ्यातला व्हिव बर असत घे तांबडी गे पयात व्हिव्ह पय सांजच्या टायमार मळ्यान आसा तो दो, एकदम बेस्ट पावर पॉवर समको बरे दिसता आणि तांबडो थंय आसा आमचं आणि मम्मी बीन पावली फुडें ती चला या फटाफट कडेन वचन बरी गरम गरम च्या पिवया येता काय ये तांबडा फाटलें <laughs> तर ब्लॉग आयचो शूट केला हांवें चड करूंक ना कारण खूप दिसांनी मळ्यान सो म्हटले बसया यांच्या असे एन्जॉय मेन्जॉय करळ्यातले वातावरण सदांच घरान घरान मसाल्याचे काम असले ना सरकूच गावना ख पॉसिबलच एटलीस्ट आई हा येले तरी आणि आता लोक वयर सरले प घरा वचपास खूपशी जणां गेली सुद्धा थोडी जणांसात आणि कुठ टाईम चड वेस्ट वेट येता येत राजा आमचो तेका कळे आम्ही गेली म्हणून तो पयात येता नय बाबा यो आता टाइम पय किती आलो हय पयात आपलेच खरे आपलेच खरे खरे करता चला मम्मी बीन गेली हांगसर शेतान अशी वाट असता मधी मधी पेज चड राजा येता आमचा राजा फाटल्यान फाटल्यान राजा येता पदी रात मधी मधी फ्रेंड गावतात ते रातभर रवानी ते रावत होता मडे भूक लागलेले भाजी खा ना शेंगदे खा नवत झाली नवत महादेवाच्या दोळात नभत झाली टाइम ना तुमचा सारख कळटा तुम्हाला नभत झाली म्हटलं जरा टाइम हय पहिली लोक असे असले ना नवध झाले म्हटलं लोक वैर सरतात जसे जसे हा रा तस तसं तो स्टॉप घेता विवेक मरे तर मरे तर स्टॉप तो विवेक गेम खेळा क्रिकेट खेळटा गावांना असेच भरगे क्रिकेट खेळतात सो so, गावांशेच असतं म्हटलं अश्यच गेमी बीन खेळतात लहानपणी याद येतं समके एका टायमार आम्ही खेळता रिंगांनी म्हण क्रिकेट म्हण आता वडली झाली आता कोण ना खेळ <laughs> पहिली नू बाळंडू बाळतंडू आणि कसले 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 हे खेळले लगोऱ्यांनी बीन त्यांना यादी येणाची रिंगांनी बीन न आणि रांध बीन ते गे लहानपण ते लहानपण एकदा वडली झाली का मागी काय ना रांधे जेव्हा पोटाक लागून हांगा थंय तळमळ मागीर कांय ना एकदां पोट पाणी लागली म्हटल्यार जालें ल्हानपण गेलें मागीर तेन्ना कळटा मागीर चार पयशे कमयल्या उपरांत बाबा पावली एकदाची घरा ना पावली एकदाची घरा आमचो कोण ए पयात मम्मी काय कर मगे जॅम जालो जीव हाय हाय करता सध्या जीव तिजो जॅम झाला चार दीस झाले नाय तीन ओडोग वयता आणि अशें वयचेंच पडटा ना, ना म्हटलें जाल्यार बरें दिसना नाय सो काळो बसतलो घरातले लायटी थोडे पेटयल्ले हांवें पूण ओ हय तर गायचो आम्ही घराकडे पावली बीन वदळ पावली जशें की तुम्ही पहिले च्या बीन पिली आमी म्हणल्यार च्या बीन घेतली आणि हांगसर पळय ऑर्डर हांवें पॅक करून दवरल्या म्हटलं काल संजयान पॅक करून दवलेलेले हे पे हंगर ऑर्डर पॅक आसा थोडे आयज आमी कुरियर केले थोडे फाल्या आनी आतां आमी वयता शॉपाचेर शॉपार कित्याक वयता बेस्टीत वयता टायमपासाक <laughs> काम ना, ना।, <laughs> ना म्हणून टाईमपास करू वता सोया मम्मी शॉपा घेवन घेऊन ती किती घेवन येतली तिथले शॉपच उकलून हाड हाव वतले पोया आयस्क्रीम बीन गावताले घेऊन येतो थंड मासा बाय तरी बट आयस्क्रीम वेगळीच मजा असता सो चला शॉपार वचून त्याच्या थोडीशी पॅकिंग करू जाय ऑय मसाल्याची पॅकिंग आणि मल्टीग्रेन आटा सुद्धा पॅकिंग जाय सो खूपशे गोष्टी पॅकिंग करू जाय सो so, काल नाही आम्ही काल व्हिडिओ येऊ नसलो माझं कारण बिझी असले सामके मसाला पॅक बीन बीन असताना व्हिडिओ बीन करप जाता पॉसिबल जाता असे जायना असे ना बट ब डेली म्हटले तुम्हाला तेच तेच किती लागून त पॅकिंग करताना काल व्हिडिओ करू नसलो त्याकच लागून काल गॅप पडली व्हिडिओ येऊ नसला माझं सो so, आयज आता हा हो मागीर बसतलं पॅकिंग करू आणि आज हांवें कसली भाजी हा हो, कसली मम्मी ती अळसण्या्याची न्हू अळसण्याची hmm. काल हाडलेली ती चवळेची काल हाडलेली ती चवळेची भाजी आज हाडल्या ती अळसण्याच्या पानांची भाजी बरी जाता दोन्ही भाजी सो चला शॉपार वचं काळोख पडलो बरो टाइम झाला सेव्हन थर्टी साडे सात झाली सो वच इतलो काळोख जालो पळय आता सेव्हॅन थर्टी जाली So, आनी आमी सो बर काळोख झाला आणि आम्ही इथल्या काळखाची आता शॉपार लाी आता तसे लांब ना शॉप सो थोडेशे किती तरी जाय पॉसिबल झालेला आयस्क्रीम इथल्या हा शॉपार घेऊन येतात ती पे मम्मी थं चल बरो काळख असा तर पावली आम्ही शॉपचे पोहू आता मम्मी किती घेतात ती हाय हॅलो करता तांबडी तो पण आमचा तांबडो खोवता पय तू हांगसर किती करता रे तांबडी खबर ना गे ए तांबडे घर खे तू खालीच हय रे घर तू ख आवाज करू नका हा आता तो सांगता आपण आन्सर आपण पळ्यात ए यो रे शेंगो पळ्यात कसले दाखय किती एक मीटर खोसून घाले शेंगो बरे मोठे आमगे एक मीटर एक मीटर कसे शेंगो पंधरा रुपये पंधरा रुपये शेंगो घे तर हो एव चार काढले चार काढले तर गाइस आंसर थोडीशी मम्मी भाजी घेतली भेंने शेंगो बस तर आंसर मम्मी ने सारण बीन घेतली बब्या मला लागला आमका योपा हा कामाला तरी गाइस आम्ही खाता आइसक्रीम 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 खादा बाहेर इतले थवना तरी पण आइसक्रीम खाता ये रे दिस बर मम्मी ने वाट नाही म्हणून तिका आयस्क्रीम दिली आयस्क्रीम खाल्या ही जर आयस्क्रीम बाहेर घेऊन वसत जाल्यार आम्ही खाऊकच पावची ना आमची माजरां देतली सगळी इवन दुधाची च्या घेवन बसत न्हय तेंच्या फुड्यान जर दुधाची च्या पिवपाक सोदतात आमची माजरां विचित्र दहा ना गे दुदाचो वास मागीर दुधाची च्या पिवपाक सोदतात आणि दुधाची च्या बीन च्या तेंका खच्या च्या पियात तुम्ही ऐकला केना माजरां लेव वयता भितर सो आयस्क्रीम so, इल्लीशी घातली म्हणून काय ना सो इल्लीशी हांव खातलं आणि इल्लीशी त्यांना वरून घालतले कोण आधाराकडे पिकू दिसतं तर हांव तसंच लाडिओ आणि आय दिसता लाईव्ह येवन तुमच्या करपाक खूब बरें दिसता म्हाका टायम गावलो शेतान शेतात ते लाईव्ह येले आणि चला तर म्हटलं आईचं व्हिडिओ करया करूया इतलासो व्हिडिओ शूट केला हवे सो म्हणता तसे टाइम झाला आठ तर चला आईचा ब्लॉग एंड करया आय होप आईचा असतो ब्लॉग आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करू विसरू नका बेल आयकॉन बी नापा विसरू नका त्या कारण माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमका येतले सो बाय बाय तर मग बिझी बाय काम लक्ष काम आता भरपूरशी काम आसा फाल्यांचे परत जेवणाची तयारी करून जाय येते किद्या ती सकाळची वयता सांची येता तेका लागून तेका पळय मम्मी दार ओपन करता थंय पळय पळय आतां हांगा पळय पयले पळय दार कशें ओपन करता पळयात पळयात कशी येवपाची तयारी भितर